अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये पहिला सण जो आहे तो उद्या आहे नागपंचमी. उद्या शुक्रवार नऊ तारीख नऊ ऑगस्ट आणि उद्या आहे नागपंचमी. नागपंचमीची आपण जी नागदेवतेची पूजा करतो, भावाचा उपवास उद्या सोडतो, नागदेवतेच्या पूजे दिवशी आपण वारुळाची पूजा करतो. तसंच आपण उद्या शुक्रवार श्रावणात चार शुक्रवार आलेले आहेत आणि हे चारही शुक्रवार तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करायचा आहे आणि नसेल तुम्हाला तर एक शुक्रवार तर तुम्ही उपवास करायचा आहे. आणि ह्या शुक्रवारापासून तुम्ही वैभवलक्ष्मीचे शुक्रवार व्रत करणार असाल तरी चालू शकतं, ते सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. तर उद्या शुक्रवार म्हणजे श्रावणातले चार शुक्रवार आपण जी पूजा करतो ती जिवत्याची म्हणजे जीवती मातेची पूजा करत असतो. ही जीवती मातेची पूजा का करायची असते? कारण आपल्या मुलांना दीर्घायुष्य मिळावं, आपली मुलं कुठल्याही संकटात पडू नये, त्यांचं आरोग्य उत्तमाच राहू दे, त्यांना कुठल्याही दुखापत होऊ नये, त्यांना कोणताही त्रास होऊ नये, आपली मुलं सुखी समाधानी आनंदी राहावीत, आपल्या मुलांना कोणताही त्रास होऊ नये, कोणतं दुःख येऊ नये, कोणतं संकट येऊ नये आणि त्यांना दीर्घायुष्य मिळावं, त्यांच्या आयुष्यात नेहमी आनंद, त्यांना सुख शांती समाधान मिळावं म्हणून आपण जीवती मातेची उद्यापासून चार शुक्रवारी पूजा करायची आहे. ही पूजा कशी करायची तर मी सांगते. असा एक कागद मिळतो आपल्याला, तो कागद तुम्ही आणू शकता किंवा तुम्ही हा कागद आणून तुम्ही फ्रेम करून घेतली तरी चालेल किंवा एखाद्या फोटो पुट्ट्यावरती वहीचा पुट्टा वगैरे घ्या आणि त्यावरती चिटकू शकता. तर ह्या जीवती मातेचा जो फोटो आहे, इथे बघा नरसिंहाचा फोटो आहे, इथे नागदेवता आहे आणि इथे जिवत्या म्हणजे जिवत्या ज्या आहेत त्या आपल्या लहान मुलांना वगैरे खेळवतात आणि त्यांना पाळण्यात घालून हलवतात वगैरे, असं जे आहे ते आपल्या मुलांसाठी आहे. इथे बुध ग्रह आहे आणि इथं बृहस्पती आहे. तर अशा पद्धतीनं हा कागद जो आहे तो आज तुम्ही आणायचा आहे आणि ह्याची पूजा तुम्हाला कशी करायची हे सांगते आणि त्यानंतर आपल्या मुलांना सुद्धा औक्षण कसं करायचं हे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घरातली जे नित्यनियमाची कामं, पूजा जी आहे तुमच्या घरातली, उद्या नागदेवतेची पूजा, त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य जे काय आहे ते उरकायचं आणि त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही एक पाट मांडायचा. त्या पाटावरती एखादं वस्त्र, लाल, पिवळं किंवा पांढरं किंवा हिरवं वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती हा जीव जीवतीचा फोटो ठेवायचा. हा फोटो असा ठेवायचा आणि पाटावरती उभा करायचा. पूर्वी बायका भिंतीला अशा चिटकवायच्या, कारण पूर्वी एवढी सोय नव्हती, तर त्या बायका अशा भिंतीला चिटकवायच्या. तर हा फोटो तुम्ही फ्रेम करून तुमच्या घरामध्ये देवघराच्या तिथं उभा करायचा आणि त्या फोटो समोर तुम्ही एक पानाचा विडा सुपारी म्हणून <clears throat> एक सुपारी आणि खाऊची पा पानाची विडे म्हणजे दोन पानं विड्याची हे ठेवायचं. त्यानंतर गूळ खोबरं, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तुमच्याकडे जर तूप नसेल तर तेलाचा दिवा ठेवायचा आणि त्यानंतर तुम्ही तिथे थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. हे सगळं ठेवल्यानंतर तुम्ही जीवती मातेला हळदी कुंकू लावायचं, जे पानाचा विडा ठेवला आहे त्याला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर जीवती मातेला कापसाचं जे वस्त्र असतं ते अकरा मण्याचं ते वस्त्र घालायचं आणि दुर्वा, आगाडा आणि फूल ह्याचं तुम्ही हार बनवायचा. हा हार तुम्ही त्या जीवती मातेला घालायचा. दुधाचा आणि साखरेचा किंवा गूळ खोबऱ्याचा किंवा चण्याचा नैवेद्य दाखवायचा आणि तुम्ही पुरणाचे पाच मुटके करायचे आणि पुरणाचे पाच दिवे करायचे आणि हे दिवे आणि हे मुटके जे आहेत ह्या दिव्या मुटक्यानं तुम्ही जीवती मातेला ओवाळायचं, लक्ष्मीची जीवतीची आरती करायची आणि त्यानंतर तुम्ही तुमची मुलं जी आहेत त्या मुलांना तिथे ओळीनं बसवायचं. एक मुलगा असेल तर एक, दोन मुलं असतील दोन, तुमच्या जावांची नंदांची जी मुलं आहेत जेवढी आहेत तेवढ्या सगळ्यांना ओळीनं बसवायचं आणि त्याच जे दिवे मुटके जीवतीला आरती केले त्याच दिव्या मुटक्याच्या आरतीच्या ताटातनं आपल्या प्रत्येक मुलाला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा टाकायच्या आणि औक्षण करायचं आणि साखर द्यायची. औक्षण म्हणजे साखर देऊन त्या मुलांना तोंड गोड करायचं आणि औक्षण करताना आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी जीवती मातेला प्रार्थना करायची. मुलांच्या आयुष्यात सुख यावं, शांती यावी, आरोग्य उत्तमच राहू दे, मुलं नेहमी यशस्वी व्हावीत, असं सगळं चांगलं बोलायचं. त्यांच्या आयुष्यातली संकटं, दुःख, दारिद्र्य जे काय आहे ते सगळं निघून जाण्यासाठी जीवती मातेला प्रार्थना करायची आणि औक्षण करायचं. आणि त्यानंतर हे जे पुरण आणि पुरणाचे दिवे मुटक्याचं जे आरतीचं ताट आहे ते ते जीवती मातेच्या तिथे थोड्याच्या अक्षता ठेवून तिथे तुम्ही हे औक्षणचं ताट ठेवायचं. आणि त्यानंतर हे प्रत्येक शुक्रवारी जी पूजा मांडलेली आहे ती फोटो तसाच ठेवायचा, फक्त ते सुपारी खोबरं वगैरे चण्याचा जो नैवेद्य आहे तो काढायचा आणि प्रत्येक शुक्रवारी अशाच पद्धतीनं तुम्ही पूजा करायची आणि मुलांचं औक्षण करायचं. पूर्णाचे पूर्णाचे दिवे मुटके जे आहेत ते दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही एखाद्या झाडाखाली मुंग्यांना किड्यांना खायला घालायचे. त्यामुळं काय होतं, त्या मुंग्या किडे खाल्ल्यामुळं आपले पितृ जे आहेत ते तृप्त होतात आणि आपल्या पितृंचा सुद्धा आपल्या मुलांना आशीर्वाद मिळतो, आपल्या घराला आशीर्वाद मिळतो आणि पितृसुद्धा शांत होत असतात. तर अशा पद्धतीनं उद्या जीवनी मातेची जीवती मातेची पूजा करायची आहे. हे पूर्वीपासून बरेच लोक करतात, तुम्हीही करायचे. आणि पूर्वी जर तुमच्याकडे पद्धत नसेल, तुम्ही केला नसाल, आत्ता केले तर चालेल का? तर चालेल, काहीही प्रश्न नाही आहे, कारण आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यामुळे प्रत्येक आईनं आपल्या मुलासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा करायची आहे. प्रत्येक आई आपल्या मुलाचं चांगलं व्हावं, मुलाला दीर्घायुष्य मिळावं, मुलाच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडाव्यात, मुलग्याला सदैव चांगल्या सुख समाधान जे मिळावं ते त्यासाठी प्रत्येक आई मुलासाठी धडपडत असते. आणि म्हणून प्रत्येक आईनं उद्या ज्योतीच्या पूजा करा, आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. ज्यांची मुलं आपल्या घरामध्ये नाही आहेत, बाहेर शिक्षणासाठी आहेत, लांब नोकरीसाठी आहेत, त्या मुलांच्या आईनं चारी दिशेला जे औक्षणचं ताट आहे ते चारी दिशेनं गोल औक्षण करत चारी दिशेला फिरवायचं आणि ते देवीजवळ ठेवायचं. तर अशा पद्धतीनं उद्या तुम्ही जीवती मातेची पूजा करायची आहे. तर माझा हा व्हिडिओ छोटासा जो आहे तो तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या मुलीचे डेली व्लॉगचे व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ आहेत त्यालासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीच्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही खूप खूप प्रेम प्रतिसाद दिलाय, तसंच तुमचं खूप खूप प्रेम आणि प्रतिसाद राहू दे. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना नागपंचमीच्या ज्योती मातेच्या उपवासाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.